अहो.
बोला.
अहो, साखर खाल्लं की वजन वाढतंय.
वा, खाऊ नकोस.
चिकनमध्ये स्टिरॉइड आहे.
अजिबात खाऊ नकोस.
फळं आणि भाज्यांवर औषध मारलंय.
तू खाऊच नकोस.
आणि भात खाल्लं की पोट सुटतंय.
सोडून दे.
अहो, मग खायचं काय?
मी तीच सांगतोय, अन्न कुठल्या वेळेला, कधी आणि किती प्रमाणात खायचं हे समजून घ्या. ही सगळं सोडल्यावर काय खाणार तू? ह्या अन्नाचा दोष नाही, साखर विष नाही, पण ती किती प्रमाणात खायची, ती खाल्ल्यानंतर किती हालचाली करायच्या. तुम्ही जे सगळं खाताय ते कुठल्या वेळेला किती खाताय आणि किती प्रमाणात खाताय, खाऊन झाल्यानंतर त्याच्या हालचाली काय करताय का, हे बघा. हे सांगतो मी तुम्हाला. प्रोटीन, चिकन, चिकनमध्ये स्टेरॉइड आहे, पण तुम्ही काय करताय? चिकन तळताय, तळून मसालेदार करून खाताय. ते फक्त बॉईल करून खायचं आहे, ते पीस खायचं आहे, मग त्यातला तुम्हाला फायदा होणार आहे. पालेभाज्या, फळभाज्या, फळभाज्या तुम्ही ज्यूस करून दिवसभर पिताय, म्हणजे त्या ज्यूसमधून नको त्या कॅलरी एक्स्ट्रा खाताय. ते खायचं आहे कच्चं, जेणेकरून त्यातनं तुम्ही जे चावून चावून खाचाल त्यातनं न्यूट्रिशन मिळणार आहे, त्यातनं फायबर मिळणार आहे. तुम्ही उलटं करताय, त्याला ज्यूस करून पिताय. सांगितलं काय, फळं पालेभाज्या कच्च्या धुवून खायला, तुम्ही उलटं करताय आणि पुन्हा अन्नाला नाव ठेवताय. अन्नाला दोष देऊ नका, दोष स्वतःला द्या. तुम्ही हालचाली काय करताय? हे जर सगळं सोडलं तर तुम्ही खाणार काय? तुम्ही जेवढं काय काय बघणार, यूट्यूबला बघा, गुगलला, सगळे म्हणणार साखर विषय खाऊ नका, चिकनमध्ये प्रोटीन असेल तरी पण ते स्टेरॉइड खाऊ नका. बाकी सगळं याला झालं, पालेभाज्या खाऊ नका, फळभाज्या खाऊ नका, ह्यात हे आहे ते आहे. यार खायचं काय? नुसतं उपाशी बसायचं आणि आलेला नुसते औषधं खायची काय weight लॉसला? सवयी बदला, अन्नाला दोष देऊ नका. सगळं खावा पण योग्य वेळी योग्य प्रमाणात खावा आणि जे खाताय त्या हालचाली करा. म्हणून मी कायम सांगतोय, व्यायामाला कारण कारण सांगायची नाहीत.
कारण सांगायची नाही.
व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.